गांजा.
ह्यो कसला कार्यक्रम आहे, चला सांगतो.
बघतो की
नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर बघा, सकाळ सकाळ सगळे आटपले आणि आपला दौरा निघाला होता बघा कॉलेजवर, कारण की कॉलेजवर तर आपलं आगमन केलं की आपल्याला काही जमत नाही. तेवढ्यात बघा हे बाहुबली का नाही मामाने बघा स्पीकर
बड़ा हरामी हो बेटा.
कार्यक्रम आहे म्हटलं बघा नाव नोंदणी तर विषय चालणार की हो. त्यामुळे बघा सगळ्यांची नावं लिहायची चालली होती. कागद बघा आमच्या पत्र बी आला होता, आम्ही बी बघा नावं लिहिली ती. आणि ह्यांचं बघा स्पीकरचं काम काय अजून झालं नव्हतं, चाललं होतं बघा. त्यांची काय कामं थांबत नाहीत आणि आपली बी काय कामं थांबत नाहीत. आणि मुख्य बघा अतिथी सगळी आली ती आणि कार्यक्रम बघा चालू केला. आणि सगळ्या अतिथींनी बघा का नाही ही पुस्तकं नाही दिलं होतं बघा. ह्यो कार्यक्रम आहे का नाही व्यसनमुक्तीच्या दृष्टिकोनातनं बघा ठेवला होता आणि सगळी व्यसनं कसली असते आणि काय असते त्याची बघा माहिती देत चालली.
परवा घडलेली घटना खानापूर मधलीच आहे. शेतकऱ्याने टोटली 2 एकरामध्ये साधारण 3 कोटीचा गांजा उगला होता. 3 दिवसानंतर कळाले की त्याचा वास सुटला होता. म्हणजे असे काही केसेस आहेत हे बघतो की शेतकऱ्याने शेतामध्ये गांजा उगवला.
गांजाचा तर विषय झाला, तेवढ्यात बघा त्यांनी का नाही आमासनी का नाही शपथ घ्यायला लावली की व्यसन करणार नाही म्हणून.
काही ठिकाणी आढळला. परवा घडलेली घटना खानापूर मधलीच आहे. शेतकऱ्याने टोटली 2 एकरामध्ये साधारण 3 कोटीचा गांजा उगला होता.
शपथीची तर काय गोष्ट आहे, शपथ काय घेते ती माणसानं सोडते, पण आपण बघा तसं करणार नाही, कारण की आपलं ठरलं की ठरलं, व्यसन करायचं नाही म्हटलं की नाही.
3 दिवसानंतर कळाले की त्याचा वास सुटला होता. म्हणजे असे काही केसेस आहेत.
आणि तिथनं बघा आपण परत गेलो बाहेर आणि बाहेर गेल्यावर म्हटलं आता जरा पेरू घेऊया, कारण की लय लागलोय तर भुका. आणि बघा पेरू घेतलं आणि निघालो तो बघा रूमकडे. आणि आता करूया बघा व्लॉगला एंड. धन्यवाद, तेवढं फॉलो करून घ्या, तुम्ही फॉलो करायचं विसरताय बघा.